नमस्कार. हवामानाचा अंदाज व इशारे अशा प्रकारे आहेत. आज नैऋत्य मोसमी पावसाची उत्तरी सीमा कायम आहे. नैऋत्य मोसमी पाऊस दक्षिण महाराष्ट्राच्या काही भागात पुढील तीन ते चार दिवस दाखल होण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे. महाराष्ट्राच्या संपूर्ण भागात आज व उद्या काही ठिकाणी तर सात जूनला बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकण गोव्यात आठ तारखेला बऱ्याच ठिकाणी व त्यानंतर पुढील तीन दिवस बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात आठ व नऊ तारखेपर्यंत बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाडा व विदर्भामध्ये आठ तारखेपासून पुढील चार दिवस काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात पुढील चार दिवस व मराठवाड्यात पुढील तीन दिवस मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकण गोव्यात आठ व नऊ तारखेला जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्रात आठ तारखेला मुसळधार व नऊ तारखेला जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे तुरळक ठिकाणी. सिंधुदुर्ग येथे आठ व नऊ तारखेला तर कोल्हापूर येथे नऊ तारखेला तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भामध्ये पाच व सहा जूनला मेघगर्जना विजांच्या कडकडाटासहित ताशी पन्नास ते साठ किलोमीटर वेगाने वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे. तसेच गारा पडण्याची शक्यता आहे. कोकण गोव्यात मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासहित ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगाने वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे. पुणे व परिसरात पुढील तीन दिवस दुपारी व संध्याकाळी मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासहित पाऊस पडण्याची शक्यता आहे व त्यानंतर पावसाची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे.